नमस्कार मित्रांनो, आज आपला दुसरा दिवस. आज आपल्याला खालचं जे कालचं वावर राहिलं होतं त्याच्यामध्ये भात काढणी चालू आहे आत्ता सध्या. मी वरती आलो होतो कागद घेऊन, कागद टाकायचा आहे. भात काढून झाल्यानंतर ते संपूर्ण जे काय आपण काढलेलं आहे भात ते आपल्याला ह्या चढाने असं वरती घेऊन यायचं आहे. आणि इथं मशीन येणार आहे थोड्या वेळात भरडण्याची, त्याच्यामध्ये भरडून 1-2 दिवसाचं ऊन देऊन त्याला आपण घरी नेणार आहोत. तर मित्रांनो, भारा आणायचं काम चालू आहे आता. भारा घेऊन येतोय आम्ही सगळेजण. भारा थोडंसं आता इथलं पण भात काढायचं अर्ध झालेलं आहे शेतातील, अर्ध राहिलेलं आहेत. बायका काढतात भात, काय काय आमच्याबरोबर वाहतात. हे झालं की मशीन आलं की आपण त्याच्यामध्ये भरडून घेणार आहोत सगळे. एवढं वाहून झालेलं आहे मित्रांनो, हे बघा तुम्ही. अजून अर्ध वावर राहिलेलं आहे व्हायचं. इथून बघा तुम्ही, काढून झालंय, वाहतोय आता आम्ही सगळेजण. मला काय जास्त काम करायची सवय नाही आहे, पण ठीक आहे, 2 दिवसाचा एन्जॉय, आनंद. भात इंद्रायणीचा आहे, इंद्रायणीचा सुगंध ह्यालाच म्हणतात. जेवढं कष्ट करायला मजा येते तेवढाच खाण्याचा आनंद ह्याच्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळं कष्टाचं काय वाटत नाही हे काम करताना. नमस्कार मित्रांनो, काल रात्री आपल्या घरी मशीन आली होती भरडायला शेतामध्ये, परंतु खूप उशीर झाला होता, 9:30-10 वाजता आली होती. त्यामुळे त्याची काही मी व्हिडिओ काढू शकलो नाही. भरडून झाल्यानंतर भात आपण वाळत घालत आहे ताडपत्रीवर. हे कागद अशा हातरून ह्याला 1-2 ऊन देऊन आपण ह्यांना घरी नेणार आहे. हे भात पांगवण्यासाठी अशा पद्धतीने पोती भरून आपण आणली होती. अजून एका खचरातलं भात काढायचं बाकी आहे, तिथलं पण काम चालू आहे. तर आता आपलं संपूर्ण भात वाळून झालेलं आहे. काल 2 दिवस आपण जे भात काढत होतो ते रात्री भरडून हे असं भात वाळून झालेलं आहे. आता ह्याला 1-2 दिवसाचं ऊन द्यायचं. आणि मग नंतर हे सगळे पोत्यामध्ये भरून आपल्याला घरी न्यायचं आहे. आता आपलं अजून एक भात काढायचं राहिलेलं आहे. वरचं डोंगराच्या खाली एक शेत आहे तिथलं.
त्या शेतामध्ये गेलो तुम्हाला तिथलं एक निसर्गरम्य दृश्य दाखवतो की किती क्वालिटी तिथं एकदम जंगलामध्ये ते शेत आहे.